श्री संत नंदी महाराज संस्थान कवाना येथील यात्रेला आजपासून सुरुवात हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेली कवाने येथील श्री संत नंदी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने दरवर्षी यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते आजपासून यात्रेला सुरुवात झाली आहे ही यात्रा गेल्या एकशे पाच वर्षापासून भरत असते या यात्रेला नांदेड परभणी हिंगोली व आंध्र प्रदेश येथून भाविक मोठ्या प्रमाणात श्री संत नंदी महाराज देवस्थान कवाना येथील यात्रेला मोठ्या प्रमाणात येत असतात यात्रेमध्ये धार्मिक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम कबड्डी लेजिम क्रिकेटचे सामने शंकरपट अशा स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात ही यात्रा तीन दिवस मोठ्या मनात भरत असते यात्रेमध्ये मनाटा पोलीस स्टेशनच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त ही ठेवण्यात येत असतो मौजे कवाना येथील श्री संत नंदी महाराज संस्थान कवाना यात्रा बंदोबस्त करिता माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती पाटील मॅडम आणि एस डी पी ओ श्री हाके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चोख बंदोबस्त येथे उद्यापासून नेमलेला आहे सदर कालावधीमध्ये ही साधारण यात्रा सात तारखेला सुरू होऊन बारा तारखेपर्यंत असणार आहे तर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे पण महानगरपालिका निवडणूक असल्या कारणाने आमचं मनुष्यबळ कमी असलं तरी त्यांचं योग्य नियोजन आम्ही केलेलं आहे आणि संस्थानाचे स्वयंसेवक इथे यात्रेकरूंच्या जे जे इथले येणारे धार्मिक आपले श्रद्धाळू आहेत यांच्यासाठी संस्थानाने स्वयंसेवक हे दिलेले आहेत त्यामुळे त्यांची साथ आम्हाला मिळणार आहे आणि आम्ही सर्व मिळून योग्य प्रकारे इथे कायदा आणि सुव्यवस्था कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेऊच आणि जर कोणी टवाळखोर किंवा जे विघ्न संतोषी लोक असतात अशा लोकांनी काही जर कायदा सुव्यस्था बिघडवण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला त्याच्यावरती कठोर कायदेशीर जी केली जाईल आणि त्याचबरोबर आमचे जे गोपनीय अंमलदार आहेत हे आम्ही साध्या वेशातही बरेचसे पोलीस इथे ठेवणार आहोत जेणेकरून कोणी पाकिट मार किंवा पोलीस इथे युनिफॉर्म वाले दिसले नाही तर त्याचा गैरफायदा घेऊन कोणी काहीतरी गैरकृत्य करण्याची शक्यता असते त्यासाठी आम्ही सिव्हिल ड्रेसवरही पोलीस नेमणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून असे जे कोणी हे विघ्न संतोषी आणि दुष्ट प्रवृत्तीचे जे लोक यात्रेमध्ये येतात गैरफायदा घेण्यासाठी श्रद्धाळूंच्या भाव, म्हणजे भावनेचा गैरफायदा घेण्यासाठी तर अशा लोकांनाही आम्ही त्याद्वारे आळा बसवणार आहोत येथील जे दुकानदार आहेत त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या स्पर्धा या माध्यमातून ठेवल्या जातात तर याच्यासाठी आम्ही चोख बंदोबस्त नेमलेला आहे सर्वांना आमचं आवाहन हेच राहील की आपण सर्व भाविकांनी इथे आपलं जे श्रद्धास्थान आहे इथे येऊन दर्शन घ्यावे आपली जी यात्रा आहे ते या, यात्रेचा आनंद घ्यावा आणि वेगवेगळ्या ज्या स्पर्धा इथे भजन स्पर्धा असतील लेझिम स्पर्धा असेल कबड्डी स्पर्धा असेल तर याच्यातही हद्दीतील आणि जिल्हा स्तरावरून किंवा जिल्ह्याच्या बाहेरूनही अनेक खेळाडू इथे येत असतात त्यांनी इथे मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि इथे जे स्पर्धा ठेवलेली आहे त्याचा लाभ घ्यावा तसेच दुकानदारांनी आपण ही जी दुकान आपण इथे लावणार आहोत तर यामध्ये अं संस्थानाने ऑलरेडी खूप सुंदर नियोजन करून दिलेलं आहे तर त्या ते नियमांचं त्यांनी संस्थांच्या जी कमिटी आहे त्या कमिटीच्या नियमांचं पालन करून व्यवस्थित आपापले दुकानं चालवावीत कुठलाही गोंधळ त्यामध्ये घालू नये आणि यात्रेकरू जे आपले श्रद्धाळू आहेत यांनी देखील मोठ्या भाव म्हणजे भावनेने आणि शांततेत तिथे येऊन दर्शनाचा त्याचा लाभ घ्यावा आम्ही चोवीस तास आपल्यासाठी इथे हजर राहू